शिवसेना सिम्बलची केस खूप दिवसानंतर सुप्रीम कोर्टात सुनावणीला आली या आठवड्यात, पण त्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला काही विशेष फायदा झाला असं दिसत नाहीये. मागचे कितीतरी महिने झालं ते असं म्हणत होते की ही सुनावणी लवकरच पटलावर यावी, ही व्हावी आणि आम्हाला चिन्ह मिळावं, पण हे चिन्ह त्यांना लवकर मिळेल का किंवा कधीतरी मिळेल का याच्याबद्दल आता साशंकताच निर्माण झालेली आहे. आज आपण याच गोष्टीवर थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. या आठवड्यात सुनावणी झाली त्यावेळेस कपिल सिब्बल हे जे ठाकरेंचे वकील आहेत त्यांनी सुप्रीम कोर्टाला असं सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि त्यासाठी ही सुनावणी लवकरात लवकर घेण्यात यावी आणि आम्हाला म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जे धनुष्यबाण हे चिन्ह आहे ते परत मिळावं. यावर बोलताना सूर्यकांत हे जे सुप्रीम कोर्टाचे जस्टिस आहेत ते असं म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या असतात त्या चिन्हावर लढल्या जात नाहीत, तिथे पॅनल असतात, त्यामुळे तुम्हाला गडबड कशाची आहे. याच्यावर कपिल सिब्बल म्हणाले की महाराष्ट्रात चिन्हावर निवडणुका लढवल्या जातात आणि कितीतरी महानगरपालिकांच्या निवडणुका आता पेंडिंगवर आहेत. यावर सूर्यकांत परत एकदा म्हणाले की हे जे प्रकरण आहे हे वेकेशन बेंचकडे जाऊ शकतं, वेकेशन बेंच ह्याचे सुनावणी घेऊ शकतो जर कपिल सिब्बल म्हणाले की हे खूप अर्जंट आहे, पण याच्या पलीकडे जाऊन दुसरं काही झालं नाही. याच्याबरोबर सूर्यकांत असं देखील म्हणाले की तुम्ही सध्या इलेक्शनवर कॉन्सन्ट्रेट करा आणि हा मॅटर आपण नंतर पटलावर घेऊ. यातून थोडक्यात काय कळतं की लवकरच या सुनावणीचा निर्णय लागण्याची शक्यता नाहीये. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पण शिंदेकडेच धनुष्यबाण राहील आणि ठाकरेंना मशालीवरच निवडणुका लढवाव्या लागतील. पण यातून एक खूप इंटरेस्टिंग फॅक्ट आहे. आपण असा थोडासा विचार करून बघू की समजा उद्धव ठाकरेंना पुढे 5-7 महिन्यानंतर हे चिन्ह मिळालं जरी तरी एवढ्या मागच्या 2-2.5 वर्षात त्यांनी जे एस्टॅब्लिश केलं की शिवसेना म्हणजे मशाल, हे जे नॅरेटिव्ह त्यांनी सेट केलं, हे जे सिम्बल त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवलं, तळागाळापर्यंत पोहोचवलं, ते परत एकदा त्यांना बदलावं लागेल, परत लोकांपर्यंत जावं लागेल, परत त्यांना कन्व्हिन्स करावं लागेल की नाही शिवसेना म्हणजे मशाल नाही तर शिवसेना म्हणजे परत एकदा धनुष्यबाण. हे सगळी जी मशागत आहे ती करणं खरोखर वर्थ आहे का? किंवा दुसरीकडे असा विचार करू शकतो आपण की आता शिवसेना म्हणजे मशाल हे जे एस्टॅब्लिश झालेलं आहे हेच कदाचित उद्धव ठाकरेंना पुरेसं नाहीये का? ठाकरे काय म्हणतात की त्यांचा पक्ष हा ठाकरे ब्रँडवर चालतो, बाळासाहेबांवर चालतो, मग धनुष्यबाणामुळे एवढा खरोखर फरक पडतो का हे बघणं इंटरेस्टिंग आहे. दुसरीकडे जर शिंदेंना चिन्ह गेलं तर त्यांचीही गोची होईल, कारण त्यांना सुरुवातीपासून परत लोकांपर्यंत जाऊन हे प्रूव्ह करावं लागेल की त्यांना जे नवीन सिम्बॉल मिळेल तेच त्यांचं आहे आणि ते सिम्बॉल म्हणजेच खरी शिवसेना. आता यात हे दोन्ही जे शिवसेनेचे गट आहेत किंवा पक्ष आहेत जे काही म्हणा, ते या सिच्युएशनला येत्या काळात कसं टॅकल करतात बघू. आणि सिम्बॉलमुळे खरोखर इलेक्शनमध्ये किती फरक पडतो ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.